जयंती निमित्ताने खूप खूप शुभेच्छा. आपण दरवर्षी दोन October महात्मा गांधी जयंती साजरी करत असतो. दोन ऑक्टोबरला आपले थोर राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांचा वाढदिवस असतो. त्यांचा जन्म दोन October अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांच्या वडिलां त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद गांधी व आईंचे नाव पुतळाबाई असे होते. ते लहानपणापासून अतिशय हुशार व चिकित्सक बुद्धीचे असे. त्यांनी परदेशी जाऊन उच्च शिक्षण घेतले व ते त्यांनी बॅरिस्टरची नोकरी प्राप्त केली. सत्य व अहिंसा सत्य व अहिंसा या मार्गाचा अवलंब करून त्यांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याचे महान कार्य केले. महात्मा गांधीजी. मित्रांनो, महात्मा गांधीजी हा शब्द कानावर पडताच आपल्याला आठवते ते म्हणजे हातात काठी, डोळ्यांवर चष्मा आणि अंगावर पांढरे शुभ्र वस्त्र. खादी मेरी शान है, करम मेरी पूजा है. खादी मेरी शान है, करम मेरी पूजा है. सच्चा मेरा करम है और हिंदुस्तान मेरी जान है, और हिंदुस्तान मेरी जान है, असे म्हणणारे आपले थोर राष्ट्रपिता म्हणजेच महात्मा गांधीजी. महात्मा गांधीजींनी अन्यायाविरुद्ध व पार पारतंत्र्याविरुद्ध लढण्यासाठी आपले संपूर्ण जीवन सम सम समर्पित केले होते. महात्मा गांधीजींनी खूप मोठे मोठे व सुंदर सुंदर असे कार्य केले व ते आपले व ते आपले लाडके राष्ट्रपिता म्हणून ओळखले गेले. महात्मा गांधीजींनी लोकांना अहिंसेची भाषा शिकवली व व त्यांनी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले. परंतु मित्रांनो, काळा दिवस आला आणि दुर्दैवाने तीस जानेवारी एकोणावीसशे एकोणीस रोजी त्यांची प्राणज्योत मालवली. शेवटी जाता जाता एवढेच बोलेल, एक महात्मा होऊन गेला, आयुष्य आपले देऊन गेला. एक महात्मा होऊन गेला, आयुष्य आपले देऊन गेला. या भारत भूमीच्या सेवेसाठी बलिदान प्राणाचे देऊन गेला, बलिदान प्राणाचे देऊन गेला. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
Wow, nice.